सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक दिनेश आहेर यांना दिले होते. त्यानुसार आहेर यांनी 5 वेगवेगळे पथके तयार करून जिल्ह्यात विविध ठिकाणी छापे टाकलेत. अवैध दारू विक्री, जुगार, कत्तलखाने, अवैध वाहतूक अशा ठिकाणी ही कारवाई करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक आहेर यांनी जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या अवैध व्यवसायांची माहिती काढत पथकाला कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. दादागिरी व गुंडगिरीबाबत कोल्हार भगवतीपूरने सहनशीलतेची सीमा ओलांडली आहे. गावाचे गावपण संपविण्यात गावकरी जबाबदार आहेत. गावकऱ्यांनो वेळ द्या, थोडा त्यागही सहन करा, गावाचे चित्र बदलून दाखवतो, अशा शब्दात माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी ग्रामस्थांना आधार दिला. मी आयुष्यात पहिल्यांदाच इतकी मोठी ऐतिहासिक ग्रामसभा पाहत आहे. जर गावाने आदर्श पाळला असता तर ही वेळ आलीच नसती, असं त्यांनी स्पष्ट केलं. प्रियसीला भेटायला गेला असता तिच्या नातेवाईकांनी पाहिले व लाकडी दांडक्याने हातपाय व पाठीवर मारहाण करत जीवे मारून टाकल्याची घटना मंगळवारी पहाटे 5 वाजता पळसुंदे येथे घडली. नवनाथ तुकाराम पडवळे असे मयत युवकाचं नाव असून नुकताच तो 12वी परीक्षा उत्तीर्ण झाला होता. या प्रकरणी अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून आरोपीला अटक केलाय. श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथील बेलापूर इंडस्ट्रीज या बंद असलेल्या कारखान्याच्या कार्यालयात उंदीरगाव येथील एका व्यक्तीने 2 वेळा आग लावून साहित्य चोरून नेल्याची घटना घडली आहे. बबलू रमेश गायकवाड याने कारखान्याच्या पडीक पडलेल्या कार्यालयात 14 व 27 एप्रिल या 2 दिवशी आग लावली. कार्यालयातील सामानाचे नुकसान करून दरवाजा, खिडक्याची पितळी कडी, कोंडा, बिजागऱ्या व खटके चोरून नेले. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला. राज्य शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटख्याची वाहतूक करणारे वाहन घारगाव पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने पकडलाय. या प्रकरणी एकास अटक केले असून त्याच्या ताब्यातून 8,22,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पिकअपमधून गुटखा वाहतूक होत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना मिळाली. त्यांनी वाहनाचा पाठलाग करीत वाहन माहुली परिसरात पकडलाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सहकारी सूतगिरणी व मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत चौंडी ते निमगाव डाकू रस्त्याचे भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंगळवारी करण्यात आलं. सूतगिरणी प्रकल्पामुळे कर्जत जामखेड परिसरातील युवकांना नव्या रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. तसेच परिसरात जिनिंग व प्रेसिंग फॅक्टरी, सूत व कापूस व्यापार, लागवड तसेच विक्रीसाठी बाजारपेठ उपलब्ध होईल. राहुरी फॅक्टरी येथे प्रसादनगर भागात तिरट नावाचा जुगार पैशावर सुरू असल्याची माहिती मिळाली असता अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकत 20,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत 13 जणांवर गुन्हे दाखल केल्यात. प्रसादनगर भागात छब्बू शिंदे यांच्या राहत्या घरामध्ये पत्त्याचा तिरट नावाचा जुगार सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळताच पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने छापा टाकला. यावेळी या पथकाने 20,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून 13 जणांवर गुन्हे दाखल केल्यात. पाथर्डी तालुक्यातील तिसगावमध्ये काल 5:30 वाजेच्या दरम्यान गाराचा पाऊस झाला. वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्यामुळे शेतकरी व्यापाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. दुपारी 3 वाजल्यापासून प्रचंड उकाडा जाणवत होता. त्यानंतर 5 वाजता जोराचे वारे वाहू लागले व विजांच्या कडकडाटासह गारांसह जोरदार पाऊस झाला. अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांनी काढून ठेवलेल्या कांदा पिकाचे नुकसान झाले. तिसगाव बरोबरच मिरी, करंजी, चिचोंडी परिसरातही वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. या अवकाळी पावसामुळे पिकांना मोठा फटका बसलाय. निळवंडे कालव्यातून शेतकऱ्यांना पाणी देण्यासंदर्भात वादाचा कोणताही विषय नाही. लाभ क्षेत्रातील प्रत्येक गावाला हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, ही पाटबंधारे विभागाची जबाबदारी आहे. त्या बाबतीत वेळापत्रक तयार करणे, ते योग्यरित्या पाळले जाईल याचा विश्वास लोकांना देणे ही भूमिका पाटबंधारे विभागाने घ्यायला हवी. म्हणून सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घ्या, चर्चेतून मार्ग निघेल असं मत ज्येष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलाय. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी लवकरच सुरू होणार असून या निवडणुकींना महायुती एकमताने सामोरे जाईल. मात्र काही ठिकाणी स्थानिक राजकीय समीकरणानुसार स्वतंत्र निर्णय घेऊन लढावे लागेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्या उपस्थितीत स्पष्ट केलंय. महायुतीतील तीन प्रमुख घटक भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या निवडणुकांना कसे सामोरे जाणार यावर चौंडी येथे झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.